आज मैदानामध्ये छान असं नियोजन केलं आपले मिलिंद शेठ पाटील समोरच बघू शकता तुम्ही. मला वाटतं सोनू शेठ भोपतरावसोबत आज तुमच्या दोन लढती झाल्या, एकामध्ये त्यांना विजय मिळाला, दुसऱ्यामध्ये तुम्हाला विजय मिळाला. काय बोलाल आजच्या गुलालाविषयी?
बघा, बैलगाडी क्षेत्र आहे, हारजीत होत राहते. आज एक ते जितले, एक मी जितलो. शेवटी हार आणि जीत माणसाला सहन झाली पाहिजे आणि आपल्याला जीतही तेवढ्याच आपण आनंदात साजरे करतो आणि हारही आनंदात होते, कारण की त्याच्यामध्ये भरपूर काही शिकायला भेटलं. चारी बैलं आपली स्वतःच्याच मित्रमंडळीचे जी लढत झाली ती मैत्रीपूर्ण झाली आणि चांगली लढत झाली.
मला वाटतं मैदानामध्ये आल्या आल्या आज दोन गोंड्यांवरती तुमचं नाव होता आणि आपले सोनू शेठ भोपतराव आहे यांनी कुठेतरी बावीस हजारावर नाव फिरवलं आणि पहिल्या गाडीवर गुलाल मिळवला. आपली दुसरी गाडी कशी जमली त्यांच्या गुंडासोबत ती सांगा ना त्याच्याची.
स सोनू शेटची गाडी होती, मला माहीत पण नाही, कारण की आपली पोरं तिथं स्टेजच्या इथं होती आणि संतोष आपला सु सुदाम पावले शेट जे आहेत त्यांचं नाव होतं, त्याच्यावर तेजा आणि फायरची आपण गाडी फिरवली आणि ती पण बिंजोडची गाडी होती आणि त्यांच्यावरती लगेच पूर्ण रकमेवर त्यांचं नाव सोड आपण फिरवला आणि ते विजय प्राप्त झाला.
बघा, मैदानामध्ये आल्यानंतर गाडा मालकाला हवा असतो तो गुलाल, भले तो आपल्या छोट्या बैलांना देवा किंवा मोठ्या बैलांना देवा, कारण तुमच्या समान तुम्ही तर सर्व बैलांना एक समान मानतात. गुलालाचं महत्त्व काय बोलाल?
गुलालाचं काय नाही बघा, आम्ही जाताना आज आमच्या तेजानी गुलाल घेतला, शेवटी भुंगाने घेतला असता तरी तेवढाच आनंद झाला असता आणि आज तेजाने घेतला तरी तेवढाच आनंद आहे, कारण की आपण जाताना आपल्या डोक्याला माथ्याला आपल्या इथल्या देवाचा गुलाल लागतो, त्याच्यापेक्षा आपण समाधानी काय नाही.
ज्या चार गाड्या पळाल्या या चारही गाड्यांविषयी तुमचं काय मत आहे?
बघा, सुंदर बैलं पळणारी होती, सुंदर चारी बैलं नामांकित होती आणि लहानाचा मोठा साम साम्राज्य जो झाला आहे तो याच पाठीवरती झाला आहे आणि ती गाडीच चांगली पळते. जशी मेहरबान आणि भुंगाची गाडी पळते तशी तीही गाडी सुंदर पळते आणि गाडी पळून जो सूत तोडणार होता तोच खरा विनर होता आणि सिकंदर आणि ती साम्राज्य चांगली गाडी पळाली आणि त्यांनी सूत तोडून विजय प्राप्त केला.
तोच मानकरी.
आजच्या बिंजोडचे त्यांना हकदार आहेत, कारण की त्यांना बिंजोडचे मानकरी आपण आज घोषित करू.
नक्कीच. आणि बार्डीचं मैदान म्हटलं की नक्कीच भुंगाचं नाव इथं कायम मला दिसतंय.
शंभर टक्के आपण असं नाही का आज शरद हरलो म्हणून पुढच्या टायमाला आपण मैदानात येणार नाही आणि नाव देणार नाही, परत मैदानात येणार आणि दोन्ही साईडने नाव देणार, कारण की माझा मी जे बोलतो ते करतोच. तुम्ही पण बघत आलाय ते आपण काय बोलतोय आणि मैदानामध्ये येऊन काय करतोय ते मला जमत नाही. जे आहे ते रोखटोक आहे. आपण येणार मैदानामध्ये आणि दोन्ही साईडने नाव देणार आणि याच्यानंतरही परत जेव्हा मैदान असतील कुठेही, बोनिवली असू दे किंवा काही कुठे असू तिथं येणार, दोन्ही साईडने शंभर टक्के मी नाव देणार आणि ज्यांना पण इच्छा असेल त्यांनी प्रे मैत्रीपूर्ण लढत करावी.
नक्कीच. आणि मला वाटतं आज मुंबई बिंजोरला नक्कीच या दोन बैलांची चर्चा चालू आहे, कान्हाशेठ पाटील यांचा मेहरबान आणि भुंगा, कारण एक खूप मोठ्या गुलालाचं मानकरी झालं. आई एकवीरच्या चरणी ते एक गुलाल घेतला, कुठेतरी मला वाटतं एकवीरा केसरीचं मानकरी एक मला वाटतं आयुष्यभर त्यांचं नाव निघेल.
बघा, आम्ही भाग्यवान आहेत, कारण की पहिल्यांदाच त्या आईच्या धर्तीवर आईच्या तिथे पायथ्याशी मैदान भरला आणि त्या मैदानाचे मानकरी आपला भुंगा आणि मेहरबान झाला. कान्हा शेठ, दीपक शेठ आणि मी स्वतः आणि आमचे पप्पू शेठ आणि आमची सर्व टीम भाग्यवान स्वतःला समजेल, कारण की पहिला मान भुंगाला आणि मेहरबानला भेटला, त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे.
आणि जो पंकजने आज गाड्या बघा, एक गाडी जरी गेली असेल तर दुसऱ्या गाडीला गुलाल मिळवला, काय बोलाल पंकज विषयी दोन शब्द?
सुंदर ड्रायव्हर आहे आमचा, विश्वासू ड्रायव्हर आहे आणि मेहरबान आणि भुंगा ही गाडी पण हाकलतो आणि तिकडे सिकंदर आणि ती पण गाडी पंकज हाकलतो. पण आता ही गाडीचं आपलं नाव होतं, त्यांनी नाव फिरवला, त्याच्यामुळे पंकजला माहिती आहे ह्या गाडीवरती बसायचं आहे म्हणून पंकज या गाडीवरती बसला, नाही तर दुसऱ्या कोणच्यावरती गाडी असेल तर पंकज त्या गाडीवरती बसला असता. आम्हाला विश्वास आहे पंकज गाडी चांगलीच हाकलतो आणि याच्या पुढे पंकजवरती आमचा विश्वास राहील आणि शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये परत मैत्रीपूर्ण लढत शंभर टक्के होईल.
नक्कीच. आणि मला वाटतं मुंबई बिंजोरला ना हाच खूप खेळ चांगला चालला आहे, कारण बघा आज जरी गाड्या विरोधात झाल्या ना तर उद्या गाडा मालक हा पैऱ्यात पलतात, एकामेकाला फोनवर शुभेच्छा देतात.
शंभर टक्के बघा आज सोनू शेठ जितले, भुऱ्या जितला, हे माझे मोठे बंधू आहेत आणि तेही बैल आपल्या संबंधातले मित्रांचे बैल आहेत. पण ती जिंकली तरी आनंद मला तेवढाच आहे. आज भुंगा जितला तरी शंभर टक्के त्यांनाही आनंद तेवढाच झाला असता. बघा ही ग उद्या मी जर सोनू शेठला बोललो, सोनू शेठ सिकंदर आणि भुंगाचा पैरा करायचा तरी ह्या गाडीचा पण पैरा होईल, कारण की ही घरातलीच बैल आहेत सगळी आणि मित्रमित्रांची बैल आहेत. त्याच्यामुळे कुठला राग आणि कुठला हिनवणे आणि कुठली गोष्ट टोचून बोलणं असं काय नाही. आज विरोधात पळलं तरी एकत्र पळतील, उद्या परत विरोधात पळतील. खेळ फक्त मैत्रीपूर्ण झाला पाहिजे आणि येणाऱ्या पिढीला त्याचा संदेश व्यवस्थित गेला पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे.
बरोबर बरोबर आहे. खरोखर एक चांगला असा मुद्दा मांडला तुम्ही, कारण कुठेतरी बघा आज तुम्ही जो खेळ करतायत ना तर भविष्यामध्ये कुठेतरी एक नवीन गाडा मालक जे निर्माण होतील तो तुमचं अनुक्रमण केलं जाईल, तुमचे व्हिडिओ बघितले जातील की त्यावेळेला मिलिंद शेठ काय म्हणाले. आज तुमच्या जसं वडिलांचं नाव निघतो बघा, आज त्यांनी काहीतरी चांगलं केलं म्हणून आज तुमचं नाव निघतंय.
नाही बघा बघा वडिलांनी दिलेली शिकवण आज आम्ही जपण्याचा दोघं भाऊ प्रयत्न करत असतो. वडिलांनी जी ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये या समाजामध्ये एक आपला एक समाज आहे हा बैलगाडी क्षेत्र, या समाजामध्ये आपण जी बाबांनी जी संबंध जपले, जे इज्जत कमवले, ते आम्ही कुठंतरी बाबांच्या नावाला कुठला गाळबोट लागेल असं आम्ही कुठलं कृत्य करत नाही. आम्ही या भांडणं भांडणं जी बैलगाड्यामध्ये होतात त्याच्यापासून आम्ही खूप लांब राहतो, कारण की आम्ही कोणाला हिनवायला जात नाही आणि आम्हाला कोण हिनावायला नाही. ज्या जे आम्हाला हिनवतात त्यांना आम्ही उत्तर आमच्या भाषेमध्ये देतो. पण जास्त करून आम्ही संघटनेचे जे या नियम अटी आहेत आणि जे आपल्या बाबांचे संबंध आहेत ते जपण्याचा आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो आणि त्याच्या पुढे आम्ही तेच प्रयत्न करणार, कारण की बाबांनी कमवलेली जी ही जी संपत्ती आहे ती आमच्यामुळे कुठे खराब होऊ नये याचा आम्ही प्रयत्न करतो.
तर संघटनेचा विषय घेतला तर नक्कीच मी माझ्याकडून एक तुम्हाला एक चांगला असा प्रस्ताव देईन की संघटनेमध्ये नक्कीच तुम्हाला पण एक चांगला असा कुठला तरी पद घ्यावा पाहिजे, कारण एक बोलण्याची टेक्निक किंवा मार्गदर्शन करण्याची टेक्निक खूप चांगली आहे.
नाही बघा, आपण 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 संघटनेच्या सोबत पाठीच्या प पाठीला पाटाला सोबत आहे. जिथे जिथे मिटिंगे असतात, जिथे जिथे कुठं न्याय करायचा असतो, खालापूरचा कुठला मध्यंतरी हे पण झाला होता आपला गौरक्षकांचा, तिथेही जिथे तिथे संघटनेचे अध्यक्ष संदीपभाई माळी असतील, आमचे आकाश शेठ राऊत असतील, जिथे जिथे आम्हाला मला आवाज म्हणजे फोन करतात किंवा मॅसेज टाकतात तिथे तिथे आवर्जून आपण बैलगाडा मालकांसाठी तिथे जाण्याचा प्रयत्न करत असतो. कारण की पद असणं गरजेचं नाही आहे, त्यांच्यासाठी जी मदत करणं ती खूप महत्त्वाची आहे. आपण त्यांच्यासाठी जाणं, कारण की आपण ह्या समाजामध्ये आपण आज नगरसेवक पदावरती मी स्वतः आहे, माझी कुठेतरी ओळख निघते, कधी कुठेतरी संबंध जुळतात, काहीतरी गोष्टी होणाऱ्या त्या टळतात, आपण तिथे मदतीचा एक हात दिला पाहिजे. तो गरीब असू दे किंवा श्रीमंत गाडा मालक असू दे, आपण नेहमी संघटना जिथे जिथे आवाज देईल तिथे तिथे गोरगरिबांच्या मदतीला आम्ही संघटनेसोबत नेहमी पाठीशी उभे राहण्याचा प्रयत्न करू.
अ, भरपूर जणांच्या मुलाखती मी कायम घेत असतो. अ, ज्या ज्या बैलामध्ये भुंगा पळालेला आहे ना, नक्कीच अ, कौतुक करतात की बघा आमचा बैल नावारूपाला एक चांगला बैल जर आम्हाला मिळाला किंवा फेऱ्याला सुद्धा मिळाला ना तरी आम्ही भाग्य समजतो. आणि त्या भुंगामध्ये जर आमचा फेरा झाला तर आमच्या बैलाला चांगले पैरे येत आहेत. कुठेतरी ही शिकवण पण गाडा मालकांना जाईल. काय बोला?
नाही, शंभर टक्के. बघा, जी जी आपल्या मित्रमंडळातली जी बैल आहेत ही जोपर्यंत आपल्या नामांकित बैलामध्ये पळणार ना तोपर्यंत कसा असतो, ज्याचा बैल पळतो त्यालाच ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये किंमत असते आणि ज्याचा बैल पळतो त्यालाच चांगले पैरे भेटतात. मित्रांनो, असं काय नाही, जो बैलामध्ये धमक असते, ज्या बैलामध्ये ताकद असते त्या बैलाच्या बरोबर पैरा करत जा. आणि तुम्ही चांगला मुद्दा घेतला, मी तुमच्या यूट्यूबमार्फत एकच सांगतो, बघा मित्रांनो, जी जी बैलं पळतात तिथं शंभर टक्के भुंगा मी देण्याचा प्रयत्न करतो, पण तुम्हाला हात जोडून विनंती करतो, रात्री एकला, दोनला, तीनला तुम्ही प्लीज मला फोन करू नका आणि पैरा मागायची ही वेळ नाही आहे. आपली बैलं शंभर टक्के पळणारे असतील, मला दुपारी फोन करा, संध्याकाळी फोन करा, रात्री तुम्ही सगळे वाघ होतात तेव्हाही फोन करू नका. शंभर टक्के तुमचा बैल पळणार असला तर भुंगा आणि तो पळेल, पण रात्री बारा ते तीनच्या दरम्यान हा कुठला पैरा मागायचा वेळ नाही आहे. मित्रांनो, प्रत्येक काम करून थकतो, त्याला झोपायची वेळ असते. तर मित्रांनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे का बाराच्या नंतर कृपया करून कुठली पैरा मागायला मला फोन करू नका.
बरोबर आहे. अ, शेवटचा प्रश्न घेतो. कोरेगावचा हिंद केसरी दोन तारखेला मैदान येतं आहे. नक्कीच प्रेक्षकांना जे घाटावरची जी फॅन फॉलोईंग आहेत भुंगाची, त्यांना बघायला आवडेल त्या मैदानामध्ये पळताना भुंगा, तर काय नियोजन असेल?
शंभर टक्के भुंगा तिथे पळायला नेण्याचा आता आमचा प्रयत्न चालला आहे. आपले भूतचे विठ्ठल नाना आणि आमचे पप्पू शेठ, आकिब शेठ आणि आमची सर्व मंडळी, आमचा शुभम झाला, आमचा पंधरा झाला, आमचा नामदेव, रामदास, दर्शन, जेवढी आमची सगळी मंडळी आहेत एस बी ग्रुपची जेवढी मंडळी आहेत सगळ्यांचं एक नियोजन करून आम्ही डिसाईड करू आणि येणाऱ्या दोन तारखेला प्रयत्न करू. कारण की मानाचा मैदानात प्रत्येक गाडा मालक गाडा मालकाला प पळण्याची एक इच्छा असते, तशी मलाही इच्छा आहे. बघू कसं काय डिसिजन होतो आणि तसंच आपण नानांशी चर्चा करू, विठ्ठल नानांशी चर्चा करून शंभर टक्के भुंगा तिकडे पाठवून दोन तारखेला पळवण्याचा प्रयत्न करू.
अ, विठ्ठल नानांचा पण एक स्वप्न होता, त्या दिवशी तो पूर्ण झाला. मला वाटतं की लवकरच आम्हाला भुंगाला मी माझ्या माध्यमातून एक नंबरला कुठल्या तरी मैदानामध्ये ठेवीन, पण ते नसताना सुद्धा भुंगाने कुठेतरी त्यांचा आशीर्वाद घेऊन केला.
त्यांचा आशीर्वाद आहे म्हणून त्यांनी एक नंबर केला. पण मला बैल लवकरच पाठवत होता, कारण की बैल थोडा खाण्यापिण्यामध्ये खूप नाटकं करतो, त्याच्यामुळे मी पाठवला नाही. नाहीतर बैल आता सध्या तर विठ्ठल नानांच्या दावणीला असता, पण थोडा गरमीचा प्रभाव पण जरा जास्त आहे. पण येणाऱ्या लवकर मैदान जेव्हा नामांकित असेल त्याच्यापूर्वी नानांची तर शंभर टक्के भुंगा तिथे असेल.
बरोबर. गरमीचा विषय घेतला तर एक शेवटचा प्रश्न घेतो. आज मैदानामध्ये आल्यानंतर ना मी बघितलं सर्व गाडा मालकांनी ना आपापली बैला झाडाखाली किंवा काहीतरी त्यांना या केलेला होता.
छत सावली केली होती. कुठेतरी एक चांगला असं म्हणजे नियोजन करतात, कारण गरमीचा प्रभाव खूप जास्त वाढला. काय बोलाल तुम्ही दोन शब्द?
बघा, गरमीचा प्रभाव आपलं हे गरमीचा सीझन आहे, कारण की एप्रिल मे जून पंधरा सोळा वीस तारखेपर्यंत गरमी खूप असते आपल्या इकडे. तापमान आणि पहिल्यासारखं नाही राहिलं आहे. आपली जेवढी झाडं बिडं होती तिथे आता डेव्हलपमेंट झाले, त्याच्यामुळे बिल्डिंग सी सी कॉन्क्रीट रस्ते भरपूर झाले, त्याच्यामुळे उष्णता भरपूर वाढले. तर मी बैल प्रत्येक बैलगाड्या मालकाला एवढंच सांगेल, कारण की बैलं आपली जनावरं आहेत, मुकी जनावरं आहेत, महादेवाचे नंदी आहेत, इकडे आणताना त्यांना व्यवस्थित सावलीमध्ये ठेवा आणि झाडाखाली ठेवा, जेणेकरून ह्या दुपारच्या दोन तीन तासाचा त्रास खूप होतो, बैलाला धाप बसतो. तर जेणेकरून जास्ती करून बैलाला सावलीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा आणि बैलाला सावली करून ठेवा. उघड्यावरती उन्हामध्ये बारा ते तीनच्या दरम्यान बैल बांधू नका, कारण की तो मुका जनावर, त्याला बोलता येत नाही, पण त्याला खूप या गरमीचा त्रास होत असेल. माझी सगळ्यांना बैल मालकांना विनंती आहे.
अ, चालेल. अ, आजच्या मैदानासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.